शिवसेना ठाकरे गटाला मुंबईतील वर्चस्व कायम ठेवायचं असल्यानं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत छत्तीस मतदारसंघांपैकी बावीस जागा पक्षाच्या पदरात पडाव्यात यासाठी पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आग्रही असल्याचं समजतंय. महाविकास आघाडीमधील काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांचे मुंबईत फारसं वर्चस्व नसल्यानं मुंबईतील सर्वाधिक बावीस जागा घेत आम्ही आमची ताकद लावतो, तर उर्वरित महाराष्ट्रात तुम्ही तुमची ताकद लावा अशी भूमिका ठाकरे यांच्या शिवसेनेनं घटक पक्षांसमोर मांडल्याचं समजतंय. मुंबईत विधानसभेच्या एकूण छत्तीस जागा असून दोन हजार एकोणीस मध्ये ठाकरे यांच्या शिवसेनेनं यातील चौदा जागा जिंकल्या होत्या. आता या चौदा जागांसह एकूण बावीस जागा लढवण्यासाठी पक्ष आग्रही आहे. अलीकडे झालेल्या लोकसभा निवडणुकीत ठाकरे यांनी मुंबईत चार जागा लढवत त्यातील तीन जागांवर यश मिळवलं होतं आणि त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास अधिक वाढलाय. मुंबईत विधानसभेच्या किमान बावीस जागा तर लढवायलाच हव्यात असं ठाम मत ठाकरे यांच्या पक्षाच्या नेतृत्वाचं असल्याचं समजतंय. त्या दृष्टीनं मातोश्रीवर बैठकांमधून मुंबईतील जागांचा आढावा घेण्याचं काम सुरू आहे. मात्र यातील काही जागांसाठी काँग्रेसही आग्रही असून जागा वाटपासाठी रस्सीखेच दिसणार यात काही शंका नाही. अद्याप जागा वाटप झालं नसलं तरी ठाकरे यांनी या बावीस पैकी बहुसंख्य मतदारसंघात संभाव्य उमेदवारांची नावं निश्चित करून त्यांना कामाला लागण्याचे आदेश देखील दिल्याचं समजतंय. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या प्रमुख नेत्यांची नुकतीच बैठक झाली. यावेळी मुंबईतील सतरा जागांचा आग्रह शिवसेनेनं धरल्याचं समजतंय. म्हणजेच छत्तीस पैकी जवळपास अठरा जागा पदरात पाडून घेण्याचा शिवसेनेचा प्रयत्न दिसतोय. यात धारावी, अंधेरी पूर्व, मालाड पश्चिम, चांदिवली वगळता तेरा जागांवर ठाकरे विरुद्ध शिंदे अशी लढत येणाऱ्या विधानसभेत पाहायला मिळू शकते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.